नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. मंडळी, तुमची शेकडो वर्षांची जमीन, घर आता सुरक्षित होणार आहे. ती बळकावण्याची शक्यता सुद्धा संपणार आहे. केंद्र सरकार आता डिजिटल प्रॉपर्टी कार्ड देणार आहे. त्यासाठी सरकार स्वामित्व योजना राबवणार असून डिजिटल प्रॉपर्टी कार्डच्या माध्यमातून तुम्हाला गृहकर्ज घेणं आणि बांधकाम परवानगी मिळवणं आता सोपं होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या 27 डिसेंबरला स्वामित्व योजनेचे उद्घाटन महाराष्ट्रातील 30 जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. डिजिटल प्रॉपर्टी कार्ड नागरिकांना मिळवून देण्याचा हा केंद्र सरकारचा उपक्रम महत्वाकांक्षी ठरणार आहे. 27 तारखेला दुपारी 12:30 वाजता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वामित्व योजनेचा शुभारंभ करणार आहे. संपूर्ण देशभराच्या सर्व जिल्ह्यांमध्ये डिजिटल पद्धतीने जिल्हाधिकारी जिथे ठरवतील त्या स्थळावर ऑनलाईन माध्यमाने हा कार्यक्रम होणार आहे. याशिवाय पंतप्रधान मोदी 12:30 वाजता जनतेला संबोधित करतील अशी माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपूरमध्ये दिली आहे. मालकी हक्कावरून जमिनीबाबत वादविवाद होतात. नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड नसल्यामुळे कळत नकळत कोणीही कब्जा करतं, फसवणूक करतात आणि म्हणूनच वडिलोपार्जित शेकडो वर्षांच्या जमिनी, घर हे डिजिटल पद्धतीने सुरक्षित करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले. महाराष्ट्राच्या जवळपास 30 जिल्ह्यांमध्ये या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. 30,515 गावं या योजनेमध्ये डिजिटल होणार आहेत. त्यांना डिजिटल प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. गाव पातळीवर नकाशे उपलब्ध करणे, बांधकाम परवानगी मिळवणे यामुळे सोपे होणार आहे. पुढच्या पिढीला देखील या डॉक्युमेंटेशनचा फायदा होणार आहे. या माध्यमातून गावाची आर्थिक पत सुद्धा वाढेल असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. जर एखाद्याला गृहकर्ज घ्यायचं असेल तर अनेक अडचणी येतात. जर डिजिटल प्रॉपर्टी कार्ड असेल तर हे कार्ड गृहकर्ज मिळवण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. व्यवसाय करण्याकरता सुद्धा त्या प्रॉपर्टी कार्डचा मोठा फायदा होणार आहे. स्वयंपूर्ण परिवार, स्वयंपूर्ण गावठाणा यातून निर्माण होणार आहे. आदिवासी भागातील जनतेला सुद्धा आता यातून स्थायी लाभ मिळू शकतील. ड्रोनच्या सहाय्याने संबंधित संपत्तीच्या मोजणीनंतर उपलब्ध असलेल्या कागदपत्रांच्या पुराव्यानुसार संबंधित जमीन मालकाला त्या जमिनीचे ई प्रॉपर्टी कार्ड देण्यात येईल. या प्रक्रियेमुळे जमीन मोजणीचे आधुनिकीकरण होईल. संपूर्ण संपत्तीची मोजणी पारंपरिक पद्धतीने करण्यात येत होती, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेळ आणि मनुष्यबळ लागत होतं. मात्र आधुनिक पद्धतीने जमिनीची मोजणी केल्यामुळे आता कमी वेळ, कमी मनुष्यबळ लागणार असल्याचंही बावनकुळे म्हणाले.